नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओसोबत आपण तुमचे सर्वांचे स्वागत करत आहोत. मित्रांनो, आजची जी महत्त्वाची अपडेट आहे ती की Karagruh पोलीस शिपाई या संबंधीची आहे. तर मित्रांनो, Karagruh पोलिसांचे जे हॉल तिकीट आहे ते यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांचे जे ग्राउंड आहे त्याची तारीखसुद्धा आलेली आहे. त्यामध्ये त्यांची लिस्ट देण्यात आलेली आहे आणि कोणाकोणाचे नाव त्यामध्ये आहे ते तुम्ही इथून बघू शकतात. जर मित्रांनो यादी पाहिजे असेल तर Telegram चॅनल जॉईन करू शकतात आणि सविस्तर माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, Karagruh पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस दक्षिण विभाग मुंबई करता महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे महिलांचं जे ग्राउंड आहे ते अकरा तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो यांनी दोन ग्राउंड हे दिलेले आहेत. तर Karagruh पोलीस शिपाई या पदाचे महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस ते चौदा आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंत घेण्यात येत असून वेळापत्रकासह महिला महिला उमेदवारांची यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत जे ग्राउंड आहे त्याची जी लिस्ट आहे ती लिस्ट यांनी खाली दिलेली आहे. त्यानंतर उर्वरित विद्यार्थ्यांची जी ग्राउंड असणार आहेत त्याची लिस्टसुद्धा पुढे देण्यात येणार आहे. तर सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर संबंधित कागदपत्र म्हणजेच मित्रांनो तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते न्यायचं आहे, त्यासोबत मित्रांनो एक ओरिजिनल डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड असो किंवा मतदान कार्ड किंवा तुमच्याकडे पॅन कार्ड या मित्रांनो किंवा तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स जरी असेल तर ते चालणार आहे. ते जर नसेल मित्रांनो तर तुम्ही त्याची कलर प्रिंटसुद्धा नेऊ शकतात. त्यानंतर इथे सिंथेटिक ट्रॅक असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जो स्पाईक शूज असतो तो वापरता येणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला नॉर्मल शूज हा वापरायचा आहे. आणि तुम्ही जर स्पाईक शूज जर तिथे नेत असाल तर तुम्हाला ते काढावं लागणार आहे आणि तुम्हाला तसंच पळावं लागणार आहे. तर मित्रांनो, खाली लिस्टसुद्धा दिलेली आहे, ती लिस्ट आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी लिस्ट आहे ती संपूर्ण लिस्ट इथे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर देण्यात आलेला आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव आहे, नंतर मित्रांनो तुमचं जेंडर इथे तुम्हाला दिसायला मिळेल आणि अति आणि नंतर मित्रांनो जे शेड्यूल आहे म्हणजे जे दिनांक आहे ते त्यांनी दिलेले आहेत. आणि मित्रांनो हे जे ग्राउंड असणार आहे ते शिफ्ट वाईज होणार आहे, म्हणजे पाच सात नऊ असं विविध मित्रांनो शिफ्ट असणार आहे. तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरती चेक करायचं आहे. मित्रांनो, एखाद्या वेळेला जर ग्राउंड कॅन्सल झालं तर त्याची जी अपडेट आहे ते तुम्हाला मेलद्वारे कळवण्यात येते किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेज हा येत असतो. तुम्हाला यामध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. वरती मित्रांनो एक सर्चचं ऑप्शन असतं, त्या सर्चच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही तुमचं नाव हे शोधू शकता. तर मित्रांनो, याबद्दलची कुठलीही शंका तुम्हाला असेल तर तुम्ही विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.